नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. नुकतेच सारे जग कोविड नाईन्टीन या जागतिक महासाथीतून सावरले आहे. महासाथ म्हणजे काय असतं हे आपल्यापैकी प्रत्येकाने आपल्या काही प्रियजनांची आहुती देऊन अनुभवलं आहे. संसर्गजन्य रोगाची ज्यावेळी साथ पसरते त्यावेळी तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. रुग्ण, ज्या रोगजंतूमुळे रोग होतो तो रोगजंतू आणि पर्यावरणातील घटक. रोगाची साथ दूषित अन्न, पाणी किंवा हवा यातून पसरली जाते. हवेतून पसरल्या जाणाऱ्या संसर्गजन्य रोगाची साथ प्रचंड वेगाने हवेसारखी पसरते आणि तिचे नियंत्रण करणे तितकेच कठीण असते. नेमकी यावेळी विदा विश्लेषण, यंत्र अध्ययन आणि विशाल भाषा प्रारूप ही कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली आपल्या मदतीला येऊ शकते. संसर्गजन्य रोगाची साथ येते आणि एकाच वेळी अनेक जणांना कवेत घेऊ शकते. त्यामुळे सार्वजनिक आरोग्यासाठी धोका निर्माण होऊ शकतो. एकाच वेळी असंख्य माणसांचा जीव धोक्यात येतो. अशी साथ आटोक्यात आणण्यासाठी आणि तिचा पुढील प्रसार थोपवण्यासाठी रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, सर्वसामान्य नागरिक, सरकारी खाजगी दवाखाने, इस्पितळे, रोगनिदान केंद्रे, औषधांची दुकाने, सरकारी सार्वजनिक आरोग्य यंत्रणा या सर्वांचा सक्रिय सहभाग असतो. या सर्व ठिकाणी प्रचंड माहिती जमा होते. त्या माहितीचे एकत्रीकरण, संकलन आणि विश्लेषण प्रत्यक्षात त्या त्यावेळी करणे फार अवघड असते, कारण अशा वेळी तिथे युद्धजन्य परिस्थिती असते. त्यामुळे साथ रोखायची असेल तर कमी वेळात निर्णय घेऊन त्यानुसार अंमलबजावणी करणे नितांत आवश्यक असते. अशा महासाथीच्या वेळी अनेक ठिकाणातून माहिती गोळा होत असते. उदाहरणार्थ रुग्णांच्या इस्पितळातील केस पेपर किंवा इलेक्ट्रॉनिक हेल्थ रेकॉर्ड, वृत्तपत्रे, समाज माध्यमे, दृकश्राव्य माध्यमे, रोगनिदान केंद्रे, लसीकरण केंद्रे वगैरे वगैरे. ही प्रचंड माहिती पारंपरिक संख्याशास्त्र वापरून त्यातून काही उपयुक्त आकृतीबंध काढणे शक्य नसते. त्यामुळे पुढील योग्य निर्णय घेऊन आवश्यक ती कार्यवाही करणे कठीण होऊन बसते. अशा वेळी यंत्र अध्ययन आणि विशाल भाषा प्रारूप ही कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली आपल्या मदतीला येऊ शकते. अशा मिळालेल्या माहितींच्या आधारे नोंदींचे मूल्यांकन करून भविष्यात एखाद्या संसर्गाचा उद्रेक होऊ शकतो का याचा थोडाफार अंदाज बांधता येईल. अशी महासाथ थोपवण्यासाठी आगाऊ पावले उचलता येतील. नोबेल पारितोषिक विजेती अल्फाफोल्ड आणि डीप माइंड यासारख्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अखत्यारीत तयार झालेली संसाधने साथींच्या रोगावर औषध शोधण्यासाठी मदत करू शकतात. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.